नमस्कार मी सेजल आणि तुम्ही पाहत आहे संध्या लाईव्ह धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या मोरकऱ्याचे म्हणजेच की औरंगजेबाचे गोडवे गाणाऱ्या विधानसभा सदस्य अबू आजमी यांचा आम्ही निषेध करतो अबू आजमींवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अतिशय आक्रमकपणे विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात केली आहे याबाबत निवेदन करताना उपमुख्यमंत्री श्री शिंदे यावेळी म्हणाले धर्मरक्षक स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना आणि त्यांच्या शौर्याला मी मानाचा मुजरा करतो भारतात राहत असली तरी मनानं आहे त्यांना देशाच्या इतिहासाशी संस्कृतीशी कसलंही गिनदिन नाहीये औरंगजेब कसा शासक होता हे जगाला माहितीये औरंगजेब क्रूर कर्मा होता तो कसला उत्तम प्रशासक अशा राक्षसांची भलामण करणाऱ्या पिलावळीचा आम्ही धिक्कार करतो अबू आजमीन व राष्ट्रद्रोहाचा गुन्हा नोंदवावा अशी मागणी करत उपमुख्यमंत्री श्री शिंदे म्हणाले अबू आजमींनी कितीही माजोरडी विधानं केली तरी त्याने इतिहास बदलणार नाहीये कारण हा इतिहास मराठ्यांच्या शौर्याचा आहे पराक्रमाचा आहे नऊ वर्षात एकूण सत्तर लढाया जिंकणारे शंभूराजे हे महापराक्रमी होते उत्तम प्रशासक होते औरंगजेबाचा खोटा इतिहास सांगण्यापेक्षा संभाजी महाराजांचा खरा इतिहास अबू आजमींनी शिकावा असे सांगत देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था या ओळीने उपमुख्यमंत्र्यांनी आपल्या निवेदनाचा समारोप केलाय काल धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या मारेकराचं म्हणजे औरंग संभाजी महाराजांच्या मारे करायचं म्हणजे औरंगेच गोडवे या ठिकाणी अबू आजमीने गायलं खरं म्हणजे अबू आजमीचा निषेध करायला पाहिजे अबू आजमीचा धिक्कार करतो अबू आजमी तर या ठिकाणी धिक्कार करत असताना या ठिकाणी आणि म्हणून आबू आजमी यापूर्वी देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल अतिशय चुकीचं वक्तव्य केलं होतून त्यावेळे हा वारंवार आबू आजमी छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा जाणीवपूर्वक अपमान करतो हा खरं म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांनी देशासाठी बलिदान केलं आपला प्राणांचं बलिदान केलं पण धर्म बदलत नाही अशा संभाजी महाराजांचा शिवाजी महाराजांचा अपमान करणं म्हणजे हा अबू आजमी देशद्रोही आहे देशद्रोही म्हणून या देशद्रोहाचा देशद्रोहाला या सभागृहामध्ये दे बसण्याचा अधिकार या सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार या देशद्रोही अबू आजमी याला नाहीये आणि म्हणून आपण छावा बघा रईस छावा छावा बघा छावा छावा सिनेमा बघा या छत्रपती संभाजी चा हलाल चाळीस दिवस त्यांचे डोळे काढले त्यांचे काढले त्यांची जीभ छाटली अंगाची साल्टी सोडली त्याच्यावर मीठ टाकलं आणि असं केलं अपमान आणि या ठिकाणी त्यांचे हलाल केले चाळीस दिवस अत्याचार केले धर्म बदला म्हणून सांगितलं अशा औरंगाचं या ठिकाणी गोडवे गाणे म्हणजे अपमान आहे आपल्या देशभक्तीचा अपमान आहे आणि म्हणून मी एवढं सांगतो देश धरम पर मिटने वाला, देश धरम पर मिटने वाला शेर शिवा का छावा था महापराक्रमी परम प्रतापी शंभू राजा था वर्षात एकोणसत्तर लढाया जिंकल्या सत्तर लढाया अरे लाज वाटली पाहिजे आणि तुम्ही या ठिकाणी एकोणसत्तर लढाया या औरंगजेबाने या औरंगजेबाने आपली मंदिरं तोडली मंदिरं तोडून टाकली आया बहिणींचा अत्याचार केला आया बहिणींचा बलात्कार झाला आणि असा हा माणूस हा औरंगजेब या औरंगजेब बापाला कैद केलं मुलाला मारून टाकलं सत्तावीस लोकांना मारलं हा क्रूर म्हणून याला निलंबित झालं पाहिजे याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे अबू आजमी निलंबित झाला पाहिजे आणि त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा